मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो प्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, दोन हजार पंचवीसचा हा पहिला दिवस. तर मित्रांनो दोन हजार पंचवीसच्या या पहिल्या दिवसामध्ये आज आपण रानामध्ये आलेलो आहे आणि आज आपण या पहिल्या दिवशी रानामध्ये तुम्हाला मी आज अंडा मडका दम बिर्याणी करून दाखवणार आहे. मित्रांनो आज आपण मडक्यामध्ये या अंडा दम बिर्याणी करणार आहे. तर चला मित्रांनो आज मी तुम्हाला या मडक्यामध्ये अंडा दम बिर्याणी कशी करते हे मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर चला मित्रांनो माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो हे बघा आता आपण ना ज्या आपल्या या मडका दम बिर्याणीसाठी जेवढं साहित्य लागतं ते साहित्य आता आपण काढून घेतलेले. आणि हे बघा हे कांदा दोन पद्धतीने आपण खाल्लेला आहे. हा लांब चिरलेला एक कांदा आहे आणि हा बारीक एक लहान केलेला कांदा आहे. तर आता हा कांदा आहे ना आपल्याला आधी गरम करून घ्यायचे. तर आता आपण आहे ना चुलीवर हा बघा आपला टोप ठेवून आहे ना तो कांदा गरम करून घेणार आहेत आपण. तर मित्रांनो मी आहे ना गावठ्या पद्धतीनं ही मडका दम बिर्याणी करून दाखवणार आहे तुम्हाला आज. अंडा अंडा मडका दम बिर्याणी करून दाखवणार आहे मी तुम्हाला आज. तर आता आपण आहे ना हा जो कांदा आहे हा कांदा आता आपल्याला टाकून घ्यायचे. तर हा कांदा आहे ना आपल्याला करपून घ्यायचा. कलरचा कांदा झाला पाहिजे. आता आपल्याला हा काढून घ्यायची, साईडला उतरून ठेवायची आता आपल्याला. बघा असं पूर्ण हा पिवळा पडला पाहिजे कांदा, तर मग ते आपण आता याला ना काढून घेणार आहे. बघा असं काढून घेऊ. आता अंडे उकळून घेऊ. सहा अंडे आणलेत, आता हे उकळून घेऊ आपण.
हे बघा मित्रांनो, आपण आहे ना बासमती तांदूळ आणले. हा अंडा बिर्याणीसाठी बासमती तांदूळ आणले आपण. आता आपण हा भिजत ठेवणार आहे. आता अर्धा ते पाऊण तास आपण चांगलं भिजून घेणार आहेत. म्हणजे हे तांदूळ आहेत ना लांबलचक होत होतं असं चांगलं. हे बघा आता मडक्यामध्ये आता आपण त्यांना ना भिजत टाकणार आहे. तर मित्रांनो हे बघा आपले ना अंडी उकडून मस्तपैकी झाले असणार आहेत. आता बरेच उकळी आलेले, तर आता आपण खाली उतरून ना आता ती सोलून घेणार आहेत. आता एक एक अंड आहे ना आपण सोलून घेऊ. त्या ताटामध्ये ना आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. मित्रांनो हे बघा आपल्या अंड्यात आपण सोलून घेतले आहेत. आता आपल्याला ना ही अंडी थोडीशी तेलामध्ये करपून घ्यायची आहेत. आता आपण हे टोप चुलीवर ठेवलं आहे. आता याच्यामध्ये आपण तेल टाकून ना ही अंडी थोडीशी आपली मसाल्यामध्ये करपून घ्यायची आहेत. आता ते थोडे ना आता आपल्या याच्यामध्ये तेल ओतून घ्यायचे, थोडक्यात तेल ओतायचं. तर हे बघा मित्रांनो, हे आपले अंडे आहेत ना आपल्याला आता तिथं सोडायचे तेलामध्ये. हे ना असे हलवून घ्यायचे चांगले, पिवळे होतील तोपर्यंत हलवून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला थोडासा आपला बिर्याणी मसाला टाकायचा आहे, म्हणजे तो आपल्या अंड्यांना पूर्णपणे लागून जाईल. आणि थोडासा तिखट मसाला पण टाकायचा आपल्याला वरून. काढून घेऊया. असा हे बघा अंडी आपले आपण मसाल्यामध्ये तळून घेतले. आता आपण आहे ना, तर चला मित्रांनो आता आपल्याला बिर्याणी मसाला तयार करायची. ते आपला टोप आता आपण चुलीवर ठेवून घेऊ आणि त्याच्यामध्ये आता आपण तेल ओतून घेऊ. हे बघा आता मसाला तयार करायचा आपली बिर्याणीसाठी.
चला मित्रांनो, आता आपण हा लहान कांदा खांडून घेतलाय. बिर्याणी मसाला तयार करायची आता आपल्याला. हा लहान कांदा बारीक करून घेतलेला आपण. त्याच्यामध्ये ना आपण थोडासा खडा मसाला टाकणार आहे. हा आपला खडा मसाला त्याच्यामध्ये टाकतोय आपण. आणि बघा, आता आपण हा बिर्याणी मसाला आणलेले. ह्या बिर्याणी मसाल्याचे आपण याच्यामध्ये ही पोळी टाकून घेतोय. लाल मिरची पावडर हे बघा आपण चिमूटभर टाकतो याच्यामध्ये हे लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला हे पण आपण थोडं थोडक्यात टाकतोय. हा हा कांदा लसूण मसाला. याच्यामध्ये आपल्याला पुदिना टाकायचे. हा पुदिना आणलाय आपण, हा पुदिना पण आपण थोडा वापरतो याच्यामध्ये. हळद पावडर, हे आपले हळद पावडर आपण चिमूटभर टाकतो याच्यामध्ये. शिजून निघतोय.
आता आपल्याला त्यात थोडासा मीठ टाकायचे चिमूटभर. हा बघा, हा चिमूटभर मीठ टाकतोय आणि धना पावडर पण टाकते. धना पावडर पण थोडीच टाकायची, जास्त नाही, चिमूटभर पडेल अशी एवढीच टाकायची. आपला मसाला हा पूर्ण बिर्याणी मसाला पूर्ण आपला तयार झालेला आहे. हे बघा, हा आपला मसाला पूर्ण तयार झाला आहे. तर मित्रांनो हे बघा, आपला मसाला आता आपण इथं काढून घेतलेले आणि हे आपलं हे तांदूळ पण आपण धुवून घेतलेले आहेत. तर चला हे बघा मित्रांनो, आता आपण ना आपलं हे जे बासमती तांदूळ आहेत हा भात आता आपण शिजायला टाकणार आहे. तर आता याच्यामध्ये ना आपले काय काय टाकायचे बघा. आता आपण आहेत ना याच्यामध्ये खडा मसाला टाकणार आहेत. बघा, खडा मसाल्याचं बघा, हा खडा मसालाच आपल्याला टाकायचे याच्यामध्ये. आणि आता याला चांगली उकळी येऊन द्यायची आपल्याला. आणि मीठ पण, हे बघा मीठ पण टाकून घ्यायचे आपल्याला, म्हणजे मग याच्यामध्ये पूर्ण आपल्या भाताला मिक्स पण मिक्स होऊन जातो मीठ. हे बघा, आता याला उकळी येऊन द्यायची आणि मग आपलं तांदूळ याच्यामध्ये टाकणार आहेत आपण. मित्रांनो उकळी आले पाण्याला आपले पूर्ण. तर आपलं तांदूळ आहेत ना आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा पूर्ण उकळी आले. आता आपलं तांदूळ आपण त्याच्यामध्ये सोडून घेतोय ते ना, त्याच्यामुळे ना पूर्ण शिजून नाही द्यायचं.
तर मित्रांनो आपला भात ओरडली शिजलेले आहे. आता जरा आपण बटर धरतो थोडा, आता आपण ना उतरून घेऊ खाली. बघा आता आपल्याला दम द्यायचे तर थोडा बटर धरायला लागणार आहे. आता आपण उतरून घेऊ खाली असा. तर हे बघा आता आपल्याला कशा पद्धतीने दम द्यायचे, याच्यामध्ये आपल्याला आधी तेल चोळून घ्यायला लागणार आहे. थांबा, थोडा मटका मडका गरम करू आपण, जरा पाणी त्याच्यामध्ये. हे बघा मित्रांनो हे पाणी ना येळून घ्यायचे आपल्याला. तर मित्रांनो हे बघा पहिल्यांदा आपला मसाला थोडा खाली टाकायचा आपल्याला, थोडासा मसाला टाकून घेऊ आपण खाली आधी. हे बघा हा थोडासा मसाला टाकला आपण. आता आपला हा आपला भात खाली टाकून घ्यायचे. आता हा भात आहे ना असं धरायचं, हा पुन्हा मसाला आपल्याला थोडा थोडा सो सोडून घ्यायचा. हे बघा आणि पुन्हा थोडासा ठेवायची, पुन्हा आपल्याला एक थर द्यायची. आता तर पाणी नाही, पाणी आता आपण येळून टाकू. हे जे पाणी ना आपल्या भाताचा हा पान पूर्ण वेळून टाकायचा. हे बघा आता आपण हे येळून घेतलं. आता हा आपला दुसरा थर देतोय आपण. हा दुसरा थर आपण लावायला लागलोय.
सोडणार इथे आपण चुलीवरती ठेवणार आहेत. बघा आता मी तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, आता आहे ना आपल्याला दम द्यासाठी आता आपल्या विषयी काय ठेवायचे, त्याची हवा पूर्ण वरून आली नाही पाहिजे. तर आपण हे बघा ही भोगाडीची पानं घेतली, तर ही भोगाडीची पानं थोडीशी आपण देऊन घेतोय. बघा आता आपण ही जी भोगाडीची पानं आहेत ती पानं आता अशी आपण लावून घेणार आहेत मडक्याला आपल्या. याच्यामधली हवा गेली नाही पाहिजे अजिबात, तेव्हाच तो आपला बिर्याणीला दम बसेल. थोडंसं जाळ कमी करायचे, जास्त नाही, जाळ कमी करून आपला मडका याच्यावरती ठेवायचा आता चुलीवर. याच्यातून हवा नाही येणार वर, अशा प्रकारे दडपून ठेवायचं. तर चला मित्रांनो, पंधरा मिनिटं झाली, तर आता आपली बिर्याणी आपण खाली उतरून घेणार आहेत. त्याला बघू मित्रांनो आपली बिर्याणी दम बसला का कशी झाली पाहू आता. आता आपण ना त्याला खाली उतरून घेणार आहे. वा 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 वा, एक नंबर वास आलाय मित्रांनो. हे बघा आता आपली बिर्याणीला दम कसा बसलाय बघा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. वा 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 वा, बघा मित्रांनो एक नंबर वास सुटलाय, कसा दम बसलेला आहे मस्तपैकी. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही अंडा दम बिर्याणी एक नंबर झाले. तर चला आता आपण ना ताटामध्ये काढून घेणार आहे. आता पाहू मित्रांनो आपली बिर्याणी ताटामध्ये आता आपण काढून घेणार आहे. हे बघा मस्त वाचायला एक नंबर दम बसला आपल्या बिर्याणीला. बघा मित्रांनो एक नंबर आपली दम बिर्याणी झाली. बघा आता आपण काढून घेणार आहेत खाली.
अरे वा वा वा, बघा मित्रांनो कसे एक नंबर बिर्याणी झाली आपली. मित्रांनो हे बघा आपली अंडा दम बिर्याणी, अंडा मडका दम बिर्याणी तयार झालेली आहे. तर आता आपण आहे ना एक मस्तपैकी टेस्ट घेऊन पाहणार बरं मित्रांनो आपली ही अंडा दम मडका बिर्याणी कशी झाली. तर चला आता आपण ना जरा चांगल्या मैदान ठिकाणी जाणार आहे, तिथं दगडवं आणि तिथं आपल्या या बिर्याणीची आपण टेस्ट घेणार आहे. तर मित्रांनो नवीन वर्षाच्या या पहिल्या दिवशी आपण अंडा मडका दम बिर्याणी केले, म्हणजे आपण मडक्यामध्ये दम मारले तिला. तर पाहू आता आहे ना आपण टेस्ट घेणार आहेत कशी आपली मड मडका अंडा दम बिर्याणी झाली. मित्रांनो तुम्ही ना एक दिवस नक्की करून बघा, ही बिर्याणी ना मडक्यामध्ये केल्यानंतर एकच नंबर लागते. मित्रांनो अंडा मडका दम बिर्याणी आपली पहिली नवीन वर्षाची या पहिल्या दिवशी आपण अंडा मडका दम बिर्याणी केलेले. तर आता आपण आहे ना आपल्या या बिर्याणीची टेस्ट घेणार इथं. एकच नंबर, एक नंबर बनले मित्रांनो, दम पण भारी बसलेले. तुम्ही नक्की आहे ना बिर्याणी अंडा बिर्याणी एकदा मडक्यामध्ये दम द्या, एक नंबर अशी टेस्ट झाली. आज आपण पहिल्यांदाच बनवले पण एकच नंबर झाले, एक नंबर. तर चला मित्रांनो तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.